शिवसेना ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्यावरील ईडी धाडीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कर नाही त्याला डर कशाला, दूध का दूध पाणी का पाणी होईल, घाबरायची काय गरज, तसंच राजकीय आकस ठेवून आम्ही काम करणार नाही, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय. एकनाथ शिंदे म्हणाले, maharashtra सरकारच्या हातात ईडी नाही, चूक नसेल तर घाबरण्याचं काय कारण आहे? कोरोनामध्ये किती भ्रष्टाचार झालाय तुम्हाला माहिती आहे. आम्ही मग त्यांना काय म्हणायचं, खिचडी चोर म्हणायचं का? आम्ही राज्याला पुढे नेण्याचं काम करतोय. नव्या प्रकल्पाचं उद्घाटन होतंय, हे विरोध करत होते, त्या प्रकल्पांना आम्ही पुढे नेतोय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर अजित पवार सातत्यानं शरद पवारांच्या वयावर टीका करतायत. अजित पवारांच्या या टीकेनंतर शरद पवारांनी निवडणूक न लढण्याचा मोठा निर्णय घेतलाय. खासदारकीची सध्याची टर्म संपल्यानंतर मी निवडणूक लढवणार नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार म्हणाले. शरद पवार म्हणाले, माझी खासदारकी अडीच वर्षानंतर संपत आहे, त्यानंतर मी निवडणूक लढणार नाही हे मी ठरवलंय. माझी खासदारकीची टर्म शिल्लक आहे, त्यामुळे मी तोपर्यंत काम करत राहणार आहे. मला लोकांनी तिथं पाठवलंय, तिथं मी काम करू नको का? माझ्या वयावर सातत्यानं बोललं जात आहे. मी एकोणीसशे सदुसष्ट पासून राजकारणात आहे. माझ्या विरोधकांनीही कधी यावर टीका केली नाही. मी अनेक संस्थांचा आजीवन अध्यक्ष आहे, तिथं मी काम करत राहणार आहे. राज्यात महायुती सरकार आजही आहे आणि उद्याही ते स्थिर राहणार, असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. संत जगनाडे महाराज पुण्यतिथी कार्यक्रमाच्या निमित्तानं फडणवीस नागपुरात आले असता ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे अतिशय कायदेशीर अशा प्रकारचे सरकार आम्ही तयार केलंय. त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की अध्यक्षाच्या निकालानंतर आम्हाला शंभर टक्के न्याय मिळणार आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थिर असून सरकार कालही स्थिर होतं आणि उद्याही ते स्थिर राहणार आहे, असा पूर्ण विश्वास असल्याचं फडणवीस म्हणाले. अकोल्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय. या विरोधात ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आलाय. ट्युशन एरिया असलेल्या न्यू तोष्णीवाल लेआउट ते पोलीस अधीक्षक कार्यालय असा हा मोर्चा निघाला. नीट अभ्यासक्रमासाठी शिकायला आलेल्या बुलडाणा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची कृषीनगर भागात गुंडांनी चाकू भोसकून हत्या केली होती. या प्रकरणी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र ट्युशन असलेल्या भागात विद्यार्थ्यांना गुंडांचा मोठा त्रास आहे आणि यालाच कुठेतरी आळा बसावा यासाठी आज हा मूक मोर्चा शिवसेनेकडून काढण्यात आला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील भिवंडी परिसरात वाढत्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं धडक मोहीम राबवून इराणी टोळीतील सराईत सोनसाखळी चोर अब्बास शब्बर जाफरी याला सापळा रचून अटक करण्यात आली आहे. याची अधिक चौकशी केली असता तब्बल एकोणीस गुन्ह्यांची कबुली आरोपीनं दिली आहे. त्याच्याकडून तेवीस लाख एकोणनव्वद रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ठाणे गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी भिवंडीच्या शांतीनगर परिसरात सापळा रचून इराणी टोळीतील सराईत आरोपीस अटक करण्यात आली आहे. आरोपी अब्बास शब्बर जाफरी याच्यावर विविध पोलीस ठाण्यात एकोणीस गुन्हे दाखल.